आंबेगाव तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेचे अण्णासाहेब आवटे कॉलेज Manchar या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना दोन स्तर उद्घाटन व वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एन एस गायकवाड यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक एन एस एस कार्यक्रम अधिकारी ए एन गव्हाणे यांनी केले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मंचरचे वनपरिमंडळ अधिकारी मडके शशिकांत यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते doctor V D Sadaphal sir यांनी विद्यार्थ्यांना एन एस एस मधील संधी याबाबत मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य पी एस कणसे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी केले, तर श्री बी डी ढगे सर यांनी उपस्थितांचे आभार मानून सदर कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर सर्व प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते कॉलेजच्या परिसरामध्ये दहा आवळा या फळ औषधी वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. या बातमीचे दृश्य पाठवलेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी.